सावधान शेतकरी मित्रांनो, तुम्ही अगर अँड्रॉइड मोबाईल वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापासून आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये एक मेसेज सर्क्युलेट होत आहे. तो ए पी के नावाचा मेसेज आहे. ए पी के म्हणजे काय आणि ते पी एम किसान जे के वाय सी आहे या नावाखाली अजून किती शेतकऱ्यांचा अकाउंटमधले पैसे कपात होणार आहे कुणास ठाऊक. या ए पी केपासून आपल्याला बचाव करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ए पी केबद्दल माहिती आपण गोळा केलेली आहे. नेमका ए पी के म्हणजे काय आणि यापासून आपण काळजी कशी घ्यायची आणि नेमकं या ए पी के म्हणजे काय सम समजून घेऊया. तर ए पी के म्हणजे अँड्रॉइड पॅकेज किट. हा एक प्रकारे ॲप्लिकेशन असतो, परंतु तो फाईल स्वरूपामध्ये असतो. प्रत्येक वेळी हा ए पी के फाईल जो हानिकारक नसतो, त्याचा उपयोग मात्र काही अज्ञात लोकांकडून चुकीच्या माध्यमातून केला जातो. ते ॲप्लिकेशन आपल्या प्ले स्टोअरवरती व अँड्रॉइड स्टोअरवरती भेटत नाही आहे. फक्त ते फाईल स्वरूपामध्ये असतो आणि ते आपल्या मोबाईलमध्ये सगळीकडे सर्क्युलेट होतो. जसा तो आपण त्या मेसेजवरती त्या ॲप्लिकेशनवरती क्लिक करतो तसा तो आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होतो, परंतु आपल्याला ते दिसत नाही. आणि आपण त्यांच्या तो ॲपवर क्लिक करताच तुम्ही इन्स्टॉल झाल्यानंतर आपण काही परवानगी मागतो. तो परवानगी म्हणजे कॅमेराचा, मायक्रोफोनचा, लोकेशनचा आणि कॉन्टॅक्ट, मेसेज, गॅलरी सर्व गोष्टी परवानगी मागल्यानंतर तो आपल्या एका विशिष्ट नंबरवरती त्याचा सर्व डाटा, आपला जो काही डाटा आहे ते एका नंबरवरती फॉरवर्ड केला जातो आहे आणि आपल्या मोबाईलमधल्या सर्व जे काही यू पी आय ट्रान्झॅक्शन वगैरे आहे ते लगेच आपल्या मोबाईलमधल्या सर्व गोष्टी के करून मग तो आपल्या खात्यातला पैसा कपात केला जातो. तर यासाठी बचाव करण्यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो आपल्याला मोबाईलवरती फोन येतो आहे, मेसेज येतो आहे की O T P number share करा. तर तसं काही आपल्याला ओ टी पी कोणाला शेअर करायचं नाही आहे, अशा गोष्टी टाळायचं आहे. आणि अगर आपलं काही प्रत्यक्षात काम असेल बँकेत तर बँकेत जाऊन काम करा, जेणेकरून काही गोष्टी तिथे टाळता येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अगर तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. तर भेटूया असाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.